नम नमस्कार मित्रांनो, आज खरोखर माळशिरसचं मैदान आणि मित्रांनो एकसष्ट फाटीचं मैदान.
तिकडं उभं राहा.
आज इथं कारनामा बघायला भेटला की एकाच मालकाची दोन्ही बैल आज फायनलमध्ये आणि खरोखर काय आनंद आज बघा. दादा नमस्कार.
नमस्कार.
नम- दादा, आज कसं वाटतं की दोन्ही मैदान मैदानात एका मैदानामध्ये दोन्ही बैल आपले फायनल आहेत?
आज अं, नाही सरणार शिवणे आजचा दिवस म्हणजे.
दादा, सकाळी मैदान आलं, काय विचार होता लक्षात की आज एवढी मोठी सगळं आज म्हणजे हिंद केसरीचं मैदान आहे आणि आज बैलांचं नियोजन वेगळे वेगळे पहिरे केले, ते कसं नियोजन झालं होतं?
हा. हो. आज नियोजन असं झालं की आपण असं नियोजन केलं की आम्हाला माहितच नव्हतं. आम्हाला जोरात आल्यानंतर बैल काय आहेत, त्यांनी डायरेक्ट फोनवर आम्हाला ग- झोपायच्या आधी झोपायच्या आधी एक दहा मिनिटं फक्त फोन केला दोन्ही बैलांनी. आम्हालाही माहित नव्हतं पैरं कुठले आहेत काय कुठले आहेत ते, पण आज म- आपण चांगलं पैरं केलं.
म्हणजे जेव्हा गटाला स- सेमीला खरोखर म्हणजे सेमी फुटून आलं आणि एक नशीबच होतं आज की आज संध्याकाळी जाताना दोन्ही बैलाच्या अंगावर हिंद केसरीचा गुलाल घेऊन जायचा आहे.
हो.
काय असं दादांचा फोन आल्यावर काय झालं?
हिंद केसरी कोण
दादांना कॉल करून सांगितल्यावर?
दादा मी खुश झाले. दादा म्हटले बस, मी दोन्ही बैलांना आज त्यांच्या म्हणजे मोठा बैल तर त्यांचा पांडुरंगच आहे, त्याचा काय विषय सोडायचा, मोठा बैलाचं काय त्यांच्यासाठी म्हणजे तो देवच आहे.
कारण आता लय दिवस झालं गुलाल मध्ये गुलाल नव्हता दोन्ही बैलाच नाही आपल्या.
दोन तीन तीन महिने आम्ही गुलालच नव्हता बैलांना.
पण आज डायरेक्ट हिंद केसरीचा गुलाल अंगावर येतोय म्हणताना काय सांगशील?
काय आज म्हणजे काय त्यांच्या पुढे काय बोलूशी असं क्षणच नाही आजचा राहिला काय. दोन्ही बैल म्हणजे आज हे गुलाल की आम्हाला असं वाटलं नव्हतं की आमच्या दोन्ही बैल राहतील म्हणून.
कशामुळं?
आज दोन्ही बैल राहिली. गेल्या वेळेला आम्ही दोन्ही बैल आमच्या सीमेला मार खाऊन घरी गेलतो आम्ही, पण आज दोन्ही बैल राहिली. त्यामुळे ह्या ह्या मातीची गुलाल आमच्या कपाळा, ही माती कपाळाला लागली, आम्हाला आम्ही खुश आहे आज.
तर बघा, दादांचं मन भरून आले म्हणजे आज हिंद केसरी अंगा गुलाल आणि ते बी दोन्ही बैल आज फायनल मध्ये. आणि खरोखर आज अं, जो लास्ट सेमी होता, काय लास्ट सेमी मध्ये आज देव होता, बकासूर घरी कसा राजा होता, खरोखर आज आपला सिकंदर होता, कसं वाटलं?
नाही आ- आम्ही आम्ही म्हणजे आम्ही ज्याला नंदी नंदीला नंदीच मानतो, त्याचा काय विषय नाही. आम्ही कधी कुणाला हरवा येत नाही अड्ड्यात, कुणाला कधी अ, टाका येत नाही, मारा येत नाही, काय नाही. त्यामुळे आम्ही कुणाचं नाव घेऊन बोलत नाही कधी, काय नाही काय नाही. कारण की आमची बैल पळत्यात, हरला तरी आम्हाला हरला तरी हसत जातो आणि जिंकला तर मी हसत जातो. त्यामुळे आम्हाला काय नाही त्यात सुखदुःख वाटत, कारण की आम्ही कधी कोणाला हरवा अड्ड्यात येत नाही, का कधी कुणाचा जिंकलं तर हरला तरी आम्ही घरी जातो.
एकतर आम्ही वैर करा येत
हो, वैर करा येत नाही कोणाचं.
मित्रांनो, खरोखरच आज दादांकडे दादा नमस्कार, कसा आजचा आनंद वाटतोय जरा सांगा.
नमस्कार. नाही, आजचा आनंद असं म्हणजे लय वेगळा आहे, कारण आज बैलांनी लय मोठं काहीतरी असं घडवून आणलं. कारण आम्ही सकाळी येताना एक विचार करत होतो की बैल पायरा कुठला केलाय सचिन शेटनी. तिथं आल्यावर आम्ही पैरं बघितलं तर ते बैल दोन्ही बी दोन नंबरातली होती. आणि म्हणलं असं का पैरं केले? पण अक्षरशः ती बैल बी इतकी पळाली आज की काय बोलाय नको. त्यांनी बी करून दाखवले की त्यांनी बी दाखवून दिलं आम्ही पळू शकतोय. त्यामुळं लय मोठा आनंद झालाय की काही सांगूच शकत नाही.
पण
आज इतका आम्ही जी तीन महिने संघर्ष केलाय, आम्ही तीन महिने लय पायऱ्यासाठी जपली.
दादा
सगळ्यासनी ज्याला फोन केलाय तो नाहीच म्हणायचं.
दादा आता म्हणजे खरोखर लय दिवस गॅप होता की दोन्ही बैलासने आपल्या सिकंदरला पण रायफलला रायफलला मोठ्या मस्तात मोठा म्हणजे बादशाह समजला जातो आणि आज त्यांना ती कारनामा करून दाखवलाय.
हो, करून दाखवला, करून दाखवला. त्याचं त्यानं नाव ठेवलं की जे नाव त्याला पदवी दिली आहे ना, ती त्यानं दाखवून दिली की मी अजून आहे त्याच नावात.
कसा पळ दिसला असे का आपल्या रायफलमध्ये?
रायफलचा पळ हाय असाच आहे, जो पहिला होता ना तोच पळ आहे रायफल.
हाय असा मग एवढ
फक्त रायफलला बैल पुरला ना तर तो कुणाला ठेवणार, फक्त बैल खांद्याला खांदा देणारा पाहिजे ते.
आज आपले मामा पण खरोखर बोललेत की लवकरच बकासूर रायफल गाडी पळताना दिसेल. काय सांगशील?
नाही, बकासूर देवच आहे, त्याचा आम्ही ही धरतच नाही, कारण त्या बैलासारखा बैल होणं शक्यच नाही.
आज देवाच्या गटात पळताना कसं वाटलं?
नाही, भारी वाटले, पण आम्ही आशा धरली नव्हती की आम्ही आज सिकंदर कारनामा करून दाखवू, पण त्यानं स्वतःनं कारनामा करून दाखवला.
मित्रांनो बघा, म्हणजे मैत्रीपूर्व लढत आणि ही लढत आपल्याला कायमस्वरूपी बघायची, कारण बैलगाडी क्षेत्रात चांगलं दिवस आणलं, प्रत्येकाला रोज रोजगार दिले, प्रत्येकाला जीवनदान दिले, प्रत्येक माणूस एकत्र आणलं, ही बैलगाडी क्षेत्राने केलं.
हो,
आज कुठं कुठं माणसं होते, आज त्यांच्यापाशी आपण मुलाखत घ्यायला आलो आणि खरोखर आज आता तुमच्याबरोबर मुलाखत घेताना खूप अनेक अभिनंदन आलं का ती आज दोन्ही बैल तुमची फायनल आहे हिंदकेसरी मैदानामध्ये आहेत. आणि खरोखर दादा तिकडे असलेले दादा बघत असतील टीव्हीवर नक्की काय होतं का, त्यांच्या बी मनात की आज लय दिवस आला पहिलाच निघाला, ते बी आज खुशी ना.
बोला.
आता काय असणार घरी गेला होता आनंदाचा जोश?
आता आनंद म्हणजे पहिल्यांदा सचिन शेठ अजून तर व पाच गणीलाच असतील, आम्हाला पहिला फोन करतील तुम्ही निघला का नाही, मग तिथनं सगळं तिथं गेल्यावर आम्हाला कळणार काय चाललंय आणि काय नाही, तोपर्यंत काही सांगणार नाही.
दादा किती दिवस तुम्ही तीन महिने थांबला, तीन महिने काय सिच्युएशन, आज ह्याचा पायरा आज त्याचा पायरा, काय नियोजन होतं? गुलालच भेटेना,
लय पैरे गुलालच भेटना, लय पैरे घेऊन पडलो गुलाल,
लय म्हणजे किती संघर्ष केला, किती त्रास झाला?
लय त्रास झाला आम्हाला संघर्ष करताना, कारण जेवढं मोठे पळतात ना त्यांना बैल मागितला आपण तर ती लय काय काय सांगत, त्यामुळं आम्ही जाऊ द्या म्हणलं आपण दोन नंबरातलीच घेऊन. आणि असा संघर्ष आहे बैलाचा की ज्या टायमाला बैलाला संघर्ष येतो ना तेव्हा बैल दोन नंबरातलाच बैल घेऊन परत फायनलला राहतो.
आपल्याला सिकंदरच्या रायफलची गाडी कधी पळताना दिसेल? घरचीच गाडी.
नाही, गाडी आज खरं तर तीच नियोजन होतं, घरची गाडी पळवायची, पण सचिन शेठ मला म्हणले की पैरं दोन्ही बी चांगलं आहेत, ते गाड्या राहतेल्या दोन्ही बैलांच्या ह्या, त्यामुळे गाड्या फोडून पळवू, म्हणून आम्ही आज गाडी फोडून पळवली.
मित्रांनो खरोखर दादा लय वेळ घेत नाही का, तर चला दादांना दादांना पहिलीच अपडेट आपले की दादा दोन शब्द बोलला आपल्या चॅनलला, तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.